Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Dhamani नदीवरील पन्हाळा तालुक्यातील आंबर्डे वेतवडे दरम्यानच्या kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याचे बर्गे काढून पाणी सोडल्यानं नदीकाठ खचून नुकसान झालंय. यावेळी घटनास्थळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे आणि गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांनी भेट देऊन नुकसानीची पाहणी करत सक्षम अधिकाऱ्यांच्या समवेत पंचनामे केले. आंबर्डे धरणावर दरवर्षी मातीचा बंधारा घालून पाणी अडवलं जातं, त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना याचा लाभ होतो. परंतु यावर्षी मे महिन्यातच पावसाळा सुरू झाल्यानं नदीची पाणी पातळी वाढली होती. त्यातच पाटबंधारे विभागानं सदर बंधाऱ्यातील लोखंडी बर्गे आणि मातीचा बंधारा जेसीबीच्या साहाय्यानं काढून बंधारा रिकामा केल्यानं मुसलमानवाडी आणि आंबर्डे येथील नदीकाठ खचला होता. परिणामी शेतजमीन उभ्या पिकासह नदीपात्रात गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याची तात्काळ दखल तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांनी घेत संबंधित नुकसान क्षेत्राची पाहणी करत पंचनामे केले आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यात सुमारे 2.5 हेक्टर शेतजमीन खचली असून 9 कृषी विद्युत पंपांचं नुकसान झालंय. यावेळी तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, मंडळ अधिकारी सुहास गोधे, ग्राम महसूल अधिकारी PK Mithari, कोतवाल दीपक दळवी, सरपंच रेखा पवार, पोलीस पाटील नामदेव पाटील यासह मुसलमानवाडी येथील नुकसानग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कळेहून सचिन सुतार.